मंत्रालयातले वळू या सिरीजला हे नाव समर्पक असलं तरी आपण त्याला थोडंसं शुगर कोटेड करून मंत्रालय डायरीज असं केलेलं आहे. या मालिकेतला पुढचा भाग सादर करताना तुमच्यापैकी असंख्य लोकांना eknath shinde एखाद्याचा मदन कदम करतात म्हणजे नेमकं काय करतात हे जाणून घेण्याची अतिशय उत्कंठा आहे. ही उत्कंठा मी फारशी ताणून धरणार नाही. या एपिसोडमध्ये मी प्रयत्न करणार आहे की सरतेशेवटी मदन कदम करणं म्हणजे काय ते सांगूनच टाकताय. तर मित्र, मी एकूणच प्रशासनातल्या काही I A S अधिकाऱ्यांच्या स्वभावातल्या तऱ्हा तुमच्यासमोर मांडणार आहे. या लोकांना आपणच सर्वव्यापी सर्व शक्तिमान असल्याचा भास होत असतो. त्यामुळे ते जनसामान्यच काय तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी पण फटकून वागू लागतात. बऱ्याचदा या सनदी अधिकाऱ्यांविना प्रशासनाचं गाडं अडत असतं, म्हणून मंत्र्यांना त्याच्या पुढे नमावं लागतं. पण आडमुठेपणानं वागणाऱ्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी फाइंड आउट करून आता वठणीवर आणायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या पावणे दोन वर्षात प्रचंड लोकप्रिय ठरलेला हा ठाण्याचा दाढीवाला बाबा. खरं तर दाढी आणि ठाणे ही एक वेगळी परंपरा आहे. धर्मवीर आनंद दिघेंपासून सुरुवात झालेला हा दाढीचा वारसा पुढे एकनाथ शिंदेंनी समर्थपणे चालवला आहे. ठाण्याची दाढी म्हणून जसं दिघे साहेबांना ओळखलं जायचं, दिघे साहेबांसाठी खुद्द बाळासाहेब देखील हेच संबोधन वापरायचे कधी कधी. तो ठाण्याची दाढी कुठे रे? या ठाण्याच्या दाढीला आपण सतत राबताना पाहतोय. पण हा माणूस मुत्सद्दी नाही, याला राजकारण समजत नाही. प्रशासकीय सेवेतले बाबू लोक, सनदी अधिकारी याला गंडवणार असं जे काही बोललं जात होतं ते खोटं ठरवण्याचा सपाटा सध्या शिंदेंनी लावलेला आहे. त्यांच्या योजनांच्या आड येत आपला प्रशासकीय रुबाब दाखवायला जाणाऱ्या प्रत्येक सनदी अधिकाऱ्याला त्यांनी गुडघ्यावर आणण्याचा करेक्ट कार्यक्रम राबवला आहे. मागच्या एपिसोडमध्ये एम एस आर डी सीच्या राधेश्याम मोपलवारांना कसं मुख्यमंत्र्यांनी घरी पाठवलं हे मी थोडक्यात मांडलेलं आहेच. आज पुढचे काही अधिकारी आपण घेऊयात. मित्रांनो, बरीच रंजक आणि रोचक माहिती या एपिसोडमधून मिळणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि शेवटपर्यंत हा एपिसोड पहा. त्याचप्रमाणे पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. आपल्याला कोणीही हटवू शकत नाही म्हणणाऱ्या मोपलवारांच्या सुट्टीनंतर आज आपण वळूयात मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक iqbalsingh chahal यांच्याकडे. महाविकास आघाडीच्या कार्यकाळातच कोविड प्रोटोकॉल लागू झाले आणि त्यावेळेस प्रवीण परदेशींना हटवून मुंबई महानगरपालिका आयुक्त बनवले गेलेले iqbalsingh chahal हे पालिकेचे प्रशासकही बनले. चहल प्रशासक, सत्तेत मावा आघाडी, एकूणच पालिकेच्या तिजोरीच्या किल्ल्या या ठाकरेंकडे होत्या. मग महापौर ताई, त्यांचा मुलगा, राऊतांचा मानसपुत्र सुजित पाटकर, एक दोन पालिका अधिकारी, ते बिरादर वगैरे विथ युवासेना पदाधिकारी सूरज चव्हाण, अशा साऱ्यांनी मिळून पालिकेत प्रचंड भ्रष्टाचार केला. जम्बो कोविड सेंटर्स उभारणी असू देत, बॉडी बॅग्स असू देत, ऑक्सिजन प्लांट रोमिल छेडा, खिचडी वाटप, remdesivir, N ninety five mask असे अनेक घोटाळे पालिकेत झाले. त्या घोटाळ्यांना एपिडेमिक ॲक्टच्या गोंडस आवरणाखाली झाकलं कोणी तर या इक्बाल सिंग चहल यांनी. चहल हे पंजाबी, त्यामुळे त्यांचं दिल्लीत वरपर्यंत लॉबिंग जबरदस्त आहे. त्यांना वरून वरदहस्त आहे. त्यांची कारकीर्द पाहता त्यांना प्रचंड असा प्रशासकीय अनुभव तर आहेच, पण त्यांची राजकीय समजही उत्तम आहे. अशा इक्बाल सिंग चहल यांची उचलबांगडी होणं किंबहुना त्यांच्यावर E D, C B I, income टॅक्सची चौकशी लागणं क्रमप्राप्त होतं जेव्हा राज्यात सत्ता बदल झाला तेव्हा. पण तसं काहीच झालं नाही. भाबड्या मा जनतेला माझ्यासारख्या असं वाटत होतं इक्बाल सिंग चहलची विकेट सगळ्यात आधी पडणार, तसं झालं नाही. चहल नव्या सी एम डी सी एमसोबत तेवढे कम्फर्टेबल नव्हते सुरुवातीच्या काळात, पण होते सोबत, आपापल्या गुर्मीतच वागत होते. पण शिंदेंनी त्यांच्या दुखऱ्या नसा शोधून काढल्या इतक्या दिवसांमध्ये आणि आता त्या नसा बरोबर हातात ठेवून चहलना आपल्या तालावर नाचवत आहेत. eknath shinde हा माणूस निर्विकार चेहऱ्यानं अनेकांच्या विकेट्स काढून मोकळा होतो, पण समोरच्याला ते कळतही नाही आपली विकेट गेली. आपल्या पदाची धोस जमवत कोणाला फारसं न जुमानणाऱ्या चहलना आज ते भल्या पहाटे रस्ते धुवायला मुंबईच्या कानाकोपऱ्यात कुठेही बोलवतात. हे काय कमी आहे? जे चहल मुख्यमंत्र्यांच्या टपालाला उत्तर देत नव्हते ते चहल मुख्यमंत्र्यांच्या गाडीचा दरवाजा उघडायला धावतात आज. जस्ट विचार करा, ठाण्याच्या दाढीनं चहलची कुठली नस पकडली की चहल अशा गुडघ्यावर आले. त्यानंतर मनोज सौनिक हे चीफ सेक्रेटरी होते. C M D C M कोणीही येवोत पण मुख्य सचिव पदावर मीच राहणार, हे त्यांचंही ध्येय होतं. त्यात त्यांचंही देवेंद्रजींसोबत फारसं जमत नव्हतं. हे न जमणं जास्त दिवस खपवून घेतलं नाही, खुर्ची खाली करून घेतली. आता तिथे डॉक्टर नितीन करीर आलेले आहेत. करीर हे बऱ्यापैकी प्रॅक्टिकल आहेत असं म्हटलं जातं. राज्यात सत्ता बदल झाल्यानंतरचा सुरुवातीचा काळ हा जरासा अंदाज घेण्यात गेला, कारण सुरुवातीला एकनाथ शिंदेंसोबत देवेंद्रजी उपमुख्यमंत्री म्हणून होते. देवेंद्रजींची प्रशासनावरची पकड आपल्याला माहीत आहे. आता अजितदादा आलेत, त्यांचाही प्रशासन हलवण्याचा आवाका प्रचंड आहे. या दोघांना मागे टाकत प्रशासनावर मान टाकायची तर सी एमना आक्रमक होणं गरजेचं होतं. नव्हे त्यांना ओरिजिनल eknath shinde काय आहे, काय चीज आहे हे दाखवणं गरजेचं होतं. दाढीवर हात फिरवत होत्याचं नव्हतं करण्याची किमया ही ठाणेकर करत असतात. त्यानुसार त्यांनी एक एक सनदी अधिकाऱ्यांना कामाला लावायचं ठरवलेलं आहे. sanjiv jaiswal हे त्यातलं एक अजून उदाहरण आहे. मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून एका कामासाठी जैस्वाल यांना फोन गेला होता. त्यांनी हे काम केलं तर नाहीच, उलट ज्याचं काम होतं त्या महिलेला बोलावून सांगितलं की सी एमकडून दबाव आणाल, फोन वगैरे कराल तर काम अजून लांबत जाईल बरं का.
बस दाढीवाल्या बाबांना हे समजलं आणि मग त्यांनी अशी काही छडी फिरवली की sanjiv jaiswal सुतासारखा सरळ झाला असं म्हणतात. तर नवी मुंबईत असताना abhijeet bangar हे एक सनदी अधिकारी जे अजितदादांच्या गटातले, अजितदादांच्या मर्जीतले, तेही शिंदेंना जुमानत नव्हते. पण आता त्यांना ठाण्यात आणून शिंदेंनी गुडघ्यावर आणलेलं आहे. स्वतः सी एम लोकांच्या कामांसाठी एवढे धावतात तेव्हा त्यांच्या मागे किमान त्यांच्या वेगाला मॅच करत धावण्यात सध्या बांगर व्यस्त आहेत. तसे बांगर हे अतिशय शिस्तप्रिय, टेक्नोसॅवी, व्हॉट्सअप न वापरणारे सनदी अधिकारी. त्यांना मेसेज करायचा तर नॉर्मल मेसेजिंगवर करावा लागतो. आपल्या नियमानुसार, आपल्या कानूननुसार चालणारा आणि बऱ्याचदा दुसऱ्यांनाही चालू पाहणारा अधिकारी आता शिंदेंच्या चावीवर चालतो. शिंदे चावी भरतात, ते गाणं आहे ना, जितनी चावी भरी रामने उतना चले खिलौना, अशी अवस्था अभिजित बांगरांची झाली. काही लोकांनी शिंदेंच्या चांगुलपणाचा फायदा घेण्याचाही प्रयत्न केला बरं काय, आणि जेव्हा तो शिंदेंना समजला तेव्हा त्याचं बरोबर उलटं काढले गेले. dilip dhole नावाचे एकनाथ शिंदेंचे पी एस होते. त्यांनी स्वतःची मीरा भाईंदरच्या आयुक्तपदी नियुक्ती करून घेतली होती ओळखीच्या जोरावर. तिथं ते एका स्वतंत्र संस्थानिकाप्रमाणे कारभार करू लागल्याचं सी एमच्या लक्षात आलं आणि तसंच लक्षात येताच त्यांनी dilip dhole यांची तडकाफडकी बदली करून टाकली. पण अद्याप त्यांना पोस्टिंग मिळालेली नाही आहे. dilip dhole बिन खात्याचे अधिकारी बनून पोस्टिंगच्या शोधात फिरतायत. हे लटकावून ठेवणंही एक प्रकारची शिक्षाच आहे बरं का, जी एकनाथ शिंदेकडून ढोलेंना दिली गेली आहे. काय असताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या माघारी त्यांना आरेतुरे करणारे किंवा ते जणू आपले लंगोटिया यार होते अशा आविर्भावात बोलून लोकांवर प्रभाव टाकू पाहणारे ही एक जमात आपण पाहिली. हे सनदी अधिकारी पाहिलेत की जे आपल्या पदाची मुजोरी संविधानिक पदावरच्या मुख्यमंत्र्यालाही दाखवतात. या सगळ्यांना त्यांच्या पायरीवर आणणं गरजेचं असतं. त्याशिवाय सामान्य जनतेची कामं होऊ शकत नाहीत. दुर्दैवानं बऱ्याचदा सी एमच्या नातेवाईकांचं काम अडलं किंवा खास मित्राचं काम अडलं की सनदी अधिकाऱ्यांवर दट्ट्या चालवला जातो असं आपण पाहत आलो आहे. पण दाढीवाल्या बाबांनी सरसकट या सनदी अधिकाऱ्यांना पुढच्या किमान दोन महिन्यांसाठी, कारण त्यानंतर लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता लागणार आहे, तेव्हा या दोन महिन्यांसाठी तरी जो विकास कामांचा धडाका लागलेला आहे त्याच्या आड जो आला तो गेला, अशाच मोडवर आता आपला सोटा जो आहे तो ॲक्टिव्ह करून ठेवलेला आहे. आता राहिला त्या मदन कदमचा विषय. त्या मदन कदमबद्दल भलतीच उत्कंठा आहे तुमच्या मनात. ठाणेकरांना माहीत असेल मदन कदम कोण, पण आमच्या इतर प्रेक्षकांसाठी सांगतो, मदन कदम ही एक प्रवृत्ती आहे. एकनाथ खडसेंची जी होती ना बडाया मारण्याची, तसली ही एक प्रकारची प्रवृत्तीच म्हणा.
मदन कदम हा एकनाथ शिंदेंचा जवळचा मित्र, ठाणे महानगरपालिकेत नगरसेवक होता. मदन कदम यांची पत्नी देखील नगरसेविका होती. मित्र असला तरी पदाची आब असतेच की, आब राखावी लागते. मदन कदम बंद दरवाजाआड शिंदेंच्या पायाशी बसणार आणि बाहेर आल्यावर त्यांनाच अरेतुरे करणार, एकेरीत बोलणार. तीच खडसेवाली स्टाईल. शिंदेंच्या जीवावर अनेक उचापत्याही करणार. तर बऱ्याचदा साहेबांनी त्याला पाठीशी घातला देखील. पण एकदा काय झालं, एका मोठ्या मॅटरमध्ये अडकला. आता ते मॅटर काय ते मी सांगत नाही. आता तो अडकला की अडकवला हे त्या देवालाच माहिती. यावेळी मात्र शिंदेंनी हात वर केले आणि मदन कदमचाही एकनाथ खडसे झाला, की त्याच्याही वांग्याचं भरीत झालं. हा मदन कदमचा किस्सा जो आहे तो मी सविस्तर पुन्हा कधीतरी तुम्हाला सांगेन, कारण तो एक वेगळ्या एपिसोडचा विषय आहे. मदन कदम ही प्रवृत्ती आहे मी का म्हणालो, कारण सी एम असो डी सी एम असो, हे काय माझ्या खिशात आहे तो, तुम्हाला काय वाटतं? असं प्रिटेंड करून समाजामध्ये नको ते धंदे करणारे जे लोक आहेत ना, त्या लोकांबद्दल जेव्हा सी एमना समजतं तेव्हा सी एम कसं त्याचं भरीत करतात, त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे मदन कदम. eknath shinde हे व्यक्तिमत्व धर्मवीर आनंद दिघेंच्या सावलीत वाढलंय आणि त्यांच्या तालमीत तयार झालं. त्यामुळे दाढीआड लपलेला वरवर निर्विकार दिसणारा जो चेहरा आहे हा प्रचंड कमालीचा बोलका आहे, तल्लख आहे. त्या चेहऱ्याआडचा मेंदू तितकाच प्रचंड तल्लख आहे. एकाच वेळी थंड डोक्यानं कितीतरी योजना कार्यान्वित करत असतो आणि तसं करत अनेकांना विस्मयचकित करून टाकणारा हा कुशल प्रशासक आहे. याला नडणाऱ्या सनदी अधिकाऱ्यांना त्यांनी कोणकोणते डावपेच वापरून गुडघ्यावर आणले हे मी इथं उघडपणे सांगणं प्रोटोकॉलला धरून नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला वरवर सगळं सांगितलंय. शिंदेंनी नेमक्या कोणत्या यांच्या नसा पकडल्यात ना ते जर मी इथे सांगितलं तर तुम्हाला या आपल्या सनदी अधिकाऱ्यांचा खरा चेहरा असा उघड होईल तुमच्यासमोर. म्हणून खुलासे करत नाही फारसे, पण मी नाही सांगितलं तरी ते हळूहळू बाहेर येणारच आहे, इकडून तिकडून तुमच्या कानावर पडणारच आहे. आणि कधी असं वाटलं की आता सांगण्याशिवाय गत्यंतर नाही तेव्हा मीही सांगेन. तर मित्र, कसं आहे की आता मी मदन कदमही सांगितला, काही अधिकाऱ्यांची नावंही सांगितली, बरेच अधिकारी आहेत अजून, पण एक गोष्ट राहिलीच की एन्काउंटर स्पेशालिस्ट रवींद्र आंग्रे, तो पुन्हा तरी सविस्तर सांगेन तुम्हाला. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.